हॅलो, नमस्ते, श्री Swami Samarth. कशा आहात तुम्ही सर्व? सुप्रभातम.
सूर्य किती सुंदर दिसतोय बघा. श्री Swami Samarth. सकाळचा वेळ आहे बघा. गावाकडची सकाळ किती सुंदर असते.
माझी सकाळ आताच झाली आहे, अजून तर माझी झोप पण पूर्ण झाली नाही. खूप सुंदर वातावरण असतं. बाहेर आल्यावरती इतकं छान वाटतं ना, मन एकदम प्रसन्न होऊन जातं. त्यात आरतीचा आवाज आणि बघा सूर्य किती आणि किती सुंदर दिसत आहे.
श्री Swami समर्थ.
सूर्याच्या जे किरण असतात त्या आपल्या शरीरावरती पडत असतात आणि अशा वातावरणामध्ये फक्त गावालाच आपण मजा करू शकतो.
बघा सूर्य किती सुंदर दिसत आहे. सकाळची वेळ आहे अजून.
बाकी सिटीमध्ये इतकं खास नाही वाटत.
सुप्रभातम.
पक्षीचा आवाज खूप चांगलं वाटतं एकदम आणि आरती.
गावाकडची सकाळ बघा किती सुंदर असते. मंदिरामध्ये आरती वगैरे चालू आहे. हे आमचं राम मंदिर. राम मंदिरामध्ये आरती चालू होती. आता द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र चालू आहे. नागेशम दारुपावये.
खूप सुंदर वातावरण असतं आणि अशा रम्य वातावरणामध्ये मन एकदम प्रसन्न होऊन जातं. आता माझी आंघोळ वगैरे झाली, त्यानंतर माझी देवपूजा ही मी करून घेतली. देवपूजा झाल्यानंतर मग मी घरातले काम सर्व आवरत असते. देवपूजा झाल्यानंतर मन खूप प्रसन्न वाटते आणि विशेष म्हणजे स्वामींना पाहून तर मन आनंदित होते. देवपूजा माझी आता इथे झालेली आहे. त्यानंतर मी सब्जी मार्केटमध्ये गेली आणि सब्जी मार्केटमधून आम्ही सब्जी आणल्या. आमच्या ह्या साईडला ना हिंदी बोलत असता, बघा तुम्हाला आवाज येईलच.
टुक टुक में 10 की लाता, कितनी दे रहा तू? चैती आती क्या 10 की?
भेंडी कैसे दे?
कितने हो गए? बस आलू, मिर्ची और टमाटर.
बघा आता एका विशेष दुकानावरती नेते मी तुम्हाला. हे समोसे कोणाला आवडतात? समोसे आणि विशेष करून इथलची जलेबी. जलेबी पण खूप मस्त लागते खायला. इथे जलेबी ही आहे ना, ही गुळाची जलेबी आहे आणि तिथे साईडमध्ये समोसे बनत आहे गरम गरम. बघा आणि आजचा दिवस खरंच खूप सुंदर होता. आज आमच्या गावामध्ये जे केदारनाथला कावड यात्रा गेली होती, ती कावड यात्रा आमच्या गावामध्ये आलेली आहे. आणि बघा, हे हनुमान दादा आहे. हनुमान दादा जिथे विराजमान आहे त्याच्याजवळच कावड यात्रामध्ये जे तीर्थ वगैरे किंवा पाणी घेऊन जातात ना, ते पण आहे. बघा केवढं मोठं आहे. तर खूप सुंदर मूर्ती होती हनुमान दादाची आणि खूप मोठी महादेवाची पिंडसुद्धा होती. आजचा दिवस खरंच खूप छान उगवला होता. मला तर खूप आनंद झाला. मी इथे आली, इथे आम्ही हनुमानदादांची आरती केली, हनुमानदादाचे पूजन केले आणि मला तर हनुमान चालिसा म्हणायला खूप आवडतो. आम्ही हनुमान चालिसा पण म्हटला. बघा किती सुंदर दृश्य आहे. आता बघा, हे जे हनुमानदादांचं जे आहे ना, बघा उचललं त्यांनी, असं वाटतंय की खरंच हनुमानदादा चालत आहे. हनुमानदादांना ते असे घेऊन जातात ना उचलून, पालखी टाईप, असं वाटते हनुमानदादा चालत आहे. बघा किती सुंदर दृश्य आहे. केदारनाथवरून हे लोक चालत आलेले आहे आणि यांचे पाय इतके सुजलेले होते ना, मला खरंच आश्चर्य वाटत होता इतक्या लांबून. म्हणजे हे जे ते उचलून घेऊन चालले ना हनुमानदादाला आणि ते जे तयार केलं आहे कावड यात्राचं, त्याचं वजन खूप जास्त असेल. बिचारे कसे घेऊन आले. खरंच भगवंत आपल्याला शक्ती देत असतात आणि भगवानच हे आपल्याकडून करून घेतात. हे बघा शिवलिंग पण किती मस्त आहे. खूप सुंदर शिवपिंड होती. रात्रभर हे आमच्या गावामध्ये इथेच थांबले होते आणि त्यांनी रात्रभर आराम केला. त्यानंतर आता ते निघाले पुढे. कावड यात्रेच्या कारण आमचे दर्शन झाले. ह्या बघा आमचा लड्डू कसा मस्ती करतोय कावड्यांसोबत. मी म्हणजे इथे कावड्यांना पोळी खाऊ घालत होती, त्याला पण खाऊ घालायची होती. त्याला तर खूप मजा आला. बघा किती सर्व येतात. तुमच्या इथे येतात का असे? आमच्या इथे तर खूप मजा येते यांच्यासोबत. मी जेव्हाही बाहेर गेली ना तेव्हा ते लगेच येऊन जातात. त्यांना माहितीच असतं की मी त्यांच्याकरता खायचं घेऊन आली आहे म्हणून. आणि मला ते घाबरत पण नाही. जेव्हाही मी बाहेर गेली तेव्हा मी त्यांना बाहेर दिसली की ते लगेच इथे येऊन उभे राहतात. आणि मी जसं त्यांना खायला टाकते आणि तसं माझ्या बाजूमध्येच, म्हणजे मी त्यांच्या बाजूमध्ये असली तरी ते मस्त निवांत होऊन खातात. त्यांना असा म्हणजे भीती नाही त्यांना कोणत्याही वस्तूची की कोणी त्याला मारेल म्हणून. बाकी माझ्या घरातले दुसरे कोणी आले ना तेव्हा ते थांबत नाही, कावडे उडून जातात. ह्या बघा आमचा हिरो स्वतःही खात होता आणि त्यांनाही खाऊ घालत होता. या एकच राहिला होता हा, कारण त्याला घाबरून चालले गेले होते. मी लांब होती ना, मला असं तो कावड्यांना खाऊ घालेल, पण स्वतःच त्यांनी खाऊन घेतली. खूप मजा केली त्यांनी आमच्या इथे. बघा कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ. श्री Swami Samarth.